बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये भर दिवसा सशस्त्र हल्ला झालेला आहे. पुण्यामधील कोथरूडमध्ये एका तरुणाची हत्या झालेली आहे. दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणावर सपासप वार करण्यात आले. तीन ते पाच जणांच्या टोळक्याकडून धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेला आहे. राहुल जाधव असं या मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. चार अल्पवयीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, खरं तर खूप केसेस आपण पुण्यामध्ये अशा पद्धतीच्या ऐकल्या होत्या. तो कोयता गँग संदर्भात आपण ऐकलं होतं आणि आता मात्र भर दिवसा एका तरुणाची हत्या केली जाते शस्त्राने. अधिकचा तपशील.
या सर्वांचे मनपूर्वक. अ, अगदी बरोबर आहे. कोथरूड परिसरातील ही संपूर्ण घटना जी आहे ती घडल्याची माहिती मिळते आणि बाईकवरती निघालेला तरुण जो आहे त्याला चार ते पाच जणांनी घातला आणि भर रस्त्यामध्ये गाडीवरती असताना जो आहे त्याच्यावरती पालगन आणि कोयत्याने जे आहे ते वार केले आणि जागीच या तरुणाचा जो आहे तो मृत्यू झाल्याची माहिती सध्या पोलिसांकडून मिळते. हे सगळं का घडलं याचा तपास पोलीस करतायत, परंतु प्राथमिक माहिती अशी आहे की या चार ते पाच जणांपैकी त्या ठिकाणी उपस्थित नसलेला जो एक जण होता त्याच्यासोबत त्याच्या घरच्यांसोबत जो आहे कुटुंबातल्या एका व्यक्तीसोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय जो आहे तो यांना होता आणि त्यामुळे ही सगळी हत्या जी आहे ती या चार पाच तरुणांनी केली.
जी
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातले सगळे आरोपी जे आहेत ते अल्पवयीन आहेत. अठरा वर्षाच्या आतमधले हे सगळे अल्पवयीन आरोपी आहेत.
जी
काही आरोपींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये सातत्याने अशा घटना घडत आहेत. अल्पवयीन तरुण असतील आणि गुन्हेगारी असतील ही पराकोटीला पोहोचली आहे. त्यामुळे या सगळ्यावरती काय नेमका तोडगा वरिष्ठ इथून पुढच्या काळामध्ये काढतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदीच. कायदा आणि सुव्यवस्था पुण्यामध्ये चांगली नाही असं मागच्या वेळेस सुप्रिया सुळे यांनी बोलताना सुद्धा म्हटलं होतं. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत आता पालकमंत्री पद हे अजित पवार यांच्याकडे आलेलं आहे. या दृष्टीने कालही जिल्हा नियोजन समितीची बैठक झालेली आहे. काही या संदर्भात घोषणा झाली आहे का आणि असे हल्ले जे होत असतात किंवा अशा घटना ज्या घडत असतात त्याच्यावरती प्रतिबंध मिळवण्यासाठी काही उपाययोजना करण्यात येतील का, या संदर्भात काही बोललेत का?
खरं तर यापूर्वीच पालकमंत्री अजित पवार यांनी सगळ्यांना सक्तपणे इशारा दिलेला आहे, जर का इथून पुढच्या भविष्यामध्ये जर का हे सगळं थांबलं नाही तर पुण्याचे मुख्य जे पोलीस अधिकारी आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू, त्यांची बदली करावी लागली तरी बदली करू, अशा प्रकारचं यापूर्वी सज्जड दम जो आहे तो अजित पवारांनी दिलेला आहे. परंतु हे सगळं करून देखील ही गुन्हेगारी थांबत नाहीये. त्यामुळे आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाते का, त्यांच्या बदली जी आहे ती केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.